हा इकडं दोन दोन शेळ्या खाऊन मोकळा, एक पण नाही तुला भेटली ना? आतमध्ये होता, होय बोलायला गेलेला. इकडं चढतोय झाडावरती.
ते हे नाही त्याला.
नमस्कार मित्र हो, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पालखी घरे घेणार आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आज पालखीची घरे घेऊन झालेली आहेत, पण आजसुद्धा तीन चार घरे आहेत. पालखीची घरं घेऊन कालच पूर्ण झालेली आहेत, पण कार काही कारणास्तव तीन चार घरं जी राहिलेली होती ती आज घेणार आहेत. आता आता दुपारीच घरे घ्यायला सुरुवात करणार आहे. साडेचार वाजले आता दुपारचे. थोड्या वेळानं पालखी आता घरे घ्यायला सुरुवात करेल, कारण नेमकीच घरं आहेत तीन चार घरे, त्यामुळे उशिराच पालखी उठणार आहे. आणि पालखीची घरे तीन चार घरे झाल्यानंतर पालखी थेट धुळवटीवर जाईल. तिथून थेट सानेवर नाचल्यानंतर सहाणेवरती आरती करून सहाणेवर राहणार आहे. सो व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. अर्धा तास आहे पालखी उठायला, पालखी अजून सानेवर आहे. नारळ काढतोय,
जरा पाठी हो, पाठी हो, पाठी.
एकच पडलाय. एक नारळ काकांनी गायब केली नाही तर पडलेला. अवघड आहे, अवघड आहे. काठीला काहीतरी बांधायला पाहिजे होता.
हो, हॅलो हॅलो.
Shimga Shimga
Shimga पाणी घे.
Party party Shimga. हा इकडं दोन दोन शेळ्या खाऊन मोकळा, एक पण नाही तुला भेटली ना? आतमध्ये होता, होय बोलायला गेलेला. इकडं चढतोय झाडावरती,
ते हे नाही त्याला खापं नाही बनवलेलं.
चढतोय बाय नको. पोट काय भरलेलं आहे नाही अजून खाऊन. अजून तिकडची तीन घरं बाकी आहेत
तीन घरांच्यात पण सर्व क- हेच आहेत, नारळवालेच आहेत.
नारळवाले. हा बघ हा.
त्याचा आहे ना बाजूला तो ढसल ढसल आहे. आणि कपड्यांची वाट लागली रे.
अरे पण एक नारळ आतमध्ये नेली, चांगला होता तो, स्टार्टिंगलाच पाडलं बघ इथं. हा पाडतोय तो आपल्याला नाही भेटणार आहे काय?
काय ना.
ए तो त्याला स्वतःला पाडतोय. अरे किती पाडतोय? चढणार कशी आहेत पण नारळावर? उंच बघ इथे, भरपूर उंच आहे, काठी पण पोचणार नाही.
हा.
ए तू पुढे जा, ह्याला ह्याला मा- हा पहिला जाईल. होय.
आरती झाली आता. काय रे, झोपून अभ्यास करतोस?
व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय,
झोपून अभ्यास करतोस?
व्हिडिओ काढतोय.
झोपून करतात अभ्यास? हे अनुज, अनुज कोण? कितवीला आहेस?
पाचवीला, पाचवीला.
कितवीला? कसला अभ्यास करतोस मग?
बघूया आता, बघूया आता, बघूया. मोबाईल.
तर मित्रांनो, जेवण वगैरे झालंय, आता दहा वाजलेत. इकडे ही सजावट बघताय तुम्ही. आता पूजा आहे उद्या मंडळाची, त्रैवार्षिक श्री सत्यनारायणची महापूजा आहे. तर मित्र, ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच एका पुढच्या नवीन वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय. टाटा आंब्याचा बाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.